सून घरात आली की लगेच सासू म्हणली की हां, आता मी रिटायर झाले. सासूच्या डोक्यात काय की मी रिटायर होते म्हणजे काय, घरची जबाबदारी आहे सुनेवरती मी दिली, चांगली गोष्ट ना, पण ती एकदम दिली ना, आणि दिली तर दिली, परत जज करायला तुम्हीच आहात. म्हणजे ह्या दोन्ही बाजूनी त्या सुनेची तुम्ही कोंडी केली.
पण मुळात तिला हवी आहे का हे विचारलं नाहीच आहे.
हा, एक्झॅक्टली.
<laughs>
नाही, आणि एक्सपेक्टेशन पण त्याच आहेत की मी हे केलं त्याच्याप्रमाणे तू तसंच करायचंय.
हां.
माझी जर भाजी अशी होत असेल तर very second day of the marriage तुला तशीच भाजी आली पाहिजे.
कारण माझ्या मुलाला आवडते ना.
इथून प्रॉब्लेम. आणि माझ्या मुलाला आवडतं. म्हणजे माझ्याकडे काही केसेस अशा आल्या होत्या की ज्याच्यामध्ये ब्रेकफास्ट काय केलाय याच्यावरनं वाद झालेले आहेत. आई म्हणते नाही आज क्या बनाया, ती म्हणते मी पोहे केलं. माझा मुलगा पोहे कधीच खात नव्हता, <laughs> त्याला मॅगीच आवडते, तू मॅगीच कर. पण तो मुलगा म्हणतोय की मी पोहे खाल्लेत, पण त्याच्यावरनं मग मुलाला पण टोमणे येतं, बायको आली तू बदलला. आपल्याला किती इंटरफिअरन्स करायचंय. कितीतरी फॅमिलीज आहेत की ज्याच्यामध्ये इतकं इंटरफिअरन्स वाढलेलं आहे, म्हणजे ते त्या फॅमिलीमध्ये बऱ्याचशा डिवोर्सेसमध्ये तेही वन ऑफ the reason आहे की ज्याच्यातनं त्या मुलाला किंवा त्या मुलीला स्वतःचा विचार करूनच देत नाहीत. म्हणजे I have seen many, कितीतरी आया म्हणतात नाही हो आमचा मुलगा किंवा मुलगी लहान आहे अजून. अहो तुम्ही त्याचं लग्न करून दिलंय, तो काय लहान आहे का? नाही, त्याला या गोष्टी समजत नाही. तो who is at fault that time? You parents are at fault.